नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटनेतर्फे संविधान दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम. अहिल्यानगर. संविधान दिनाचे औचित्य साधून विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटनेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. समाजातील गरजूंना, वंचितांना व शोषित घटकांना नेहमी मदत करणारी ही संघटना सामाजिक बांधिलकी जपत प्रत्येक वर्षी संविधान दिन उत्साहात साजरा करते. कार्यक्रमाला संस्थापक अध्यक्ष सचिन भाऊ साळवे, दत्ता नेतके, अविनाश शिरसाट, दीपक गायकवाड, पोपट गायकवाड, सुनील सोनवणे, सागर जाधव, सागर पवार, सूरज जाधव, विकी जाधव, मंदाना जाधव, उत्तम भिंगारदिवे, सुनील साळवे, शहानवाज शेख, अकबर शेख, नितीन साळवे, आरती बडेकर, माया जाधव, सारिका गांगुर्डे, प्रीती नेटके, नवनाथ नेटके, अभिषेक पाटोळे, महेश आल्हाट, रंगनाथ मालवे, विठ्ठल थोरात, राजू थोरात यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना संस्थापक अध्यक्ष सचिन भाऊ साळवे यांनी सांगितले की भारताच्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला समानता, स्वातंत्र्य आणि न्यायाचा अधिकार दिला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवून दिलेल्या या महान संविधानाचे पालन करणे आणि त्यातील मूल्य आपल्या आयुष्यात जगणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. तसेच पुढे म्हणाले की संविधान दिन केवळ उत्सव नसून विचार करण्याचा दिवस आहे. समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एकजुटीने कार्य करण्याची गरज आहे.
मी सचिन साळवे, संस्थापक अध्यक्ष, विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी संविधान दिनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व धर्म समाज बांधवांना माझा मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तसेच आपल्या सर्वांच्या वतीने मी विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व, बहुजनांचे दाता सन्माननीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करतो. आपण सर्व भारतीय 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतो. भारताची राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताच्या संविधानाचा स्वीकार केला आणि 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान लागू झाले. आणि हा संविधान दिवस सर्व भारतीय नागरिकांच्या न्याय हक्काचा दिवस आहे. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आठवणीत साजरा करतो. संविधान आपल्याला सांगते देशाचे शासन कसे चालायला हवे. भारतीय संविधान भारतीयाच्या हक्का अधिकाराबरोबर आपले राष्ट्रहिताचे कर्तव्य पालन करण्याची आठवण करून देते. त्याचबरोबर आपले भारतीय संविधान भारताच्या प्रत्येक धर्मातील लोकांना मिळून मिसळून सगळ्यांना एकत्र राहण्याचे सांगते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान असे लिहिले, सूर्यचंद्र असेपर्यंत मिटवण्याचा प्रयत्न केला तरी ते मिटणार नाही. हे ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे असे सर्व भारतीयावरती आहेत. कोणाचा कधी मिटवण्याचा कधी प्रयत्न केला कुणी तरी ते मिटवता येणार नाही. भारताचे संविधान न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता मूल्यातून हा देश महान आहे. देशाचे मानवता, देशात मानवता हा एकच धर्म आहे आणि स्त्री पुरुष ह्या दोन जाती आहेत. या पलीकडे ब्राह्मण रचित जाती आम्ही मानत नाही. हे संविधान मूल्य आहे. म्हणून आपल्या संविधानाचा अभिमान असला पाहिजे. तो आपल्या सर्वांना आहे. संविधान हे कोणत्या एका विशिष्ट जाती धर्माचा ग्रंथ नाही. संविधान हे प्रत्येक भारतीय नागरिकांचा न्याय हक्काचा अधिकाराचा ग्रंथ आहे. पण माझ्या भारतीय बांधवांनो, आज खेदाने हे बोलावं लागत आहे, भारताच्या राज्य सत्तेमध्ये जे लोक सत्ताधारी म्हणून बसले आहेत ते अगदी अक्षरशून्य लोक आहेत. त्यामुळे भारतात जातीपातीचे, धर्मभेदाचे, भाषा दोषाचे, बौद्ध मुस्लिम द्वेषाचे राजकारण करून राज्यसत्तेमध्ये कायम राहायचे म्हणून जातीपातीच्या नावाखाली धार्मिक तेढ निर्माण करून सत्तेच्या चाव्या आणि राजकीय गाद्या आमच्याच हातात राहाव्यात, ते धर्माचे राजकारण केले जात आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे. बंधुजनाव, देशाच्या राजकारणात गुंड आणि लंगोटी धारक साधू संत मंत्रालयात गेल्यामुळे देश प्रगतीकडे नाही तर देश अधोगतीकडे चालला आहे. ज्या लंगोटी धारक साधू संतांना डाळ आट्यांचे भाव माहीत नाही ते मंत्रालयात आणि उच्च शिक्षित खुर्च्या चटाया उचलण्यात मग्न आहेत. पोलीस प्रशासनाला कर्मचाऱ्यांना खुर्च्या उचलण्याचे इथले मुख्यमंत्री, गुंड प्रवृत्ती राजकीय नेते सांगत आहेत. हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर त्यामुळे बंधुजनांनो, आपला देश हा गुंड मंत्र्यांच्या आणि साधू संन्याशाच्या हातातून वाचवण्याची नितांत गरज आहे. त्यासाठी आपण भगतसिंग, चंद्रशेखर, राजगुरू, सुखदेव यांच्या क्रांतीचा आदर्श घेऊन नव्या क्रांतीला सुरुवात करावी लागणार आहे. बहुजनांनो, इंग्रज बाहेरचे होते, त्यांना एक दिवस जायचं होतं, पण आता देश अशा लोकांच्या हातामध्ये आहे तर त्यांच्यापासून देश वाचवणं खूप मोठा संघर्ष आहे. त्यामुळं आता सरकारविरोधात राष्ट्रहितासाठी बंड करावा लागणार आहे. यावरून अजून खूप काही बोलण्यासारखं आहे. वेळेचं भान ठेवून मी थांबण्याचा निर्णय घेत आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
प्रथम सर्वांना जय भीम. आज 26 जानेवारी 1950 साली जे सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलेलं गेलंय त्याला कुणीही मिटवू शकत नाही. आज संविधान दिनानिमित्त सर्व भारतवासियांना, संविधाना दिनानिमित्त सर्व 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 भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाऱ्या संविधान जे बाबासाहेबांनी बनवलं आहे, त्या संविधानाचा 26 नोव्हेंबर रोजी आज संविधान दिन साजरा केला जातो. तर सर्व भारतवासियांना संविधान दिनानिमित्त शुभेच्छा देतो.
प्रथम सर्वांना जय भीम. आज 26 नोव्हेंबर 1950ला बाबासाहेबांनी आपल्याला संविधान हातात दिलं आणि सर्व बौद्ध, ख्रिश्चन, हिंदू, मुस्लिम यांना सर्वांना, सर्व भारतीय वासियांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आणि संविधान निमित्त सर्वांना शुभेच्छा. जय भीम, जय भारत.